राम राम मित्रांनो, मी Anil Diple आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, मी घाईघाईमध्येच बाहेर आलो, गावला जायचं आहे आजूरला. तर थोडंसं शेताकडं काम होतं, तर आलो आहे. आता थोड्या वेळात निघणार आहे मी आजूरला. हे बघू शकता शेती आमची. हे आंब्याच्या झाडाला फूल आलेलं आहे. मसूर. तर मित्रांनो, आलो आहे मी आमच्या आजूरमध्ये. मला दाखवतो माझं आजूरचं घर. चला, हे बघू शकता, हे रांजण आहे असं. हे इकडं हे वत्तल म्हणलं तर एक can heater पहिलेचं वत्तल तिकडं जाळ घालतात. इथं माय थांबलेली आहे आमची.
नको रे बाबा.
सरक. अजून हे एक बाथरूम बघा इकडं, लगेच गरम पाणी होते इकडं, गरम पाणी होते. हे आमचं आजूलचं घर आहे, मस्तपैकी एक आहे.
मामा गरीब आहे रे, तेवढा कर नका.
मामा गरीब नाहीत माय, आम्हीच गरीब आहो मामाच्या समोर. मामा लई मोठे आहेत.
मामा लई मोठे आहेत.
हा, लई मोठे आहेत माय. बारकच घर चांगलं राहते. अजून इथंच चांगलं वाटतंय. खुल्ला खुल्ला मस्त एकदम मोकळं बाथरूम. बघा बरं, सगळ्याच्या घरावर छत राहते, इथं राहना. इथं मोठी छत आहे <laughs> आपली. चलो, सकाळ सकाळी खाण्यासाठी तुळशीचं झाड पाला आहे बघा, हे खाऊ शकता सकाळ सकाळी उठल्या उठल्या. हे कार्टून. अजून इकडं आमच्या मामाचा प्लॉट आहे तिकडं बघा, हे तुळस. तर तिकडं बघू शकता, हे प्लॉट आहे, तिकडे पण जायचं आपल्याला. मग माय का चालय?
काय नाही बाई, आनंद. आनंद.
टकलाज टकलाज टकराज टकराज इकडे ये माय. दरवाजा बंद केले. आमची लाडकी आजी माय, आजोलची आजी माय. चला, आज थोडंसं उशिरा उठलोय मी, कारण की आजोळमध्ये आहे मी. आजोळमध्ये असंच असते, मामाचं गाव म्हणलं तर 10 वाजता उठायचं. चला मग, जायची तयारी आहे आपली आपली आता घराकडं. काल आलो होतो, उशीर झाला होता. चला, हे बघू शकता इथं महादेवाचं मंदिर, आमच्या आजूमधलं महादेवाचं मंदिर आहे. वड्याचं झाड, वड्याचं आहे, पिपळाचं आहे रे, <laughs> वड्याचं पण आहे तिकडं. इकडं बेलपत्रीचं झाड आहे. महादेव मंदिर. हे आमचं चिक्या चिक्या किल्ली आहे महादेवाला. माझी दीदी पूजा चालू आहे, दीदीची किल्ली लावलेली आहे. मस्त मध्ये दाखवलं असतो तुम्हाला. हे शिवारात आहे मंदिर. आम्ही लहान असताना इथे येत होतो खेळायला. भाई खूप दिवसाच्या बाद आलो मी इथं, खूप म्हणलं खूप दिवसाच्या बाद. लहान असताना आलतो, सारखं आम्ही इकडे जाऊन खेळत होतो. आम्ही लहान असताना अजूनची यादगिरी निघते इथं काही काही जुन्या. चालू आहेत आमची प्रदक्षिणा चालू आहे. इथं वड्याचं झाड दाखवतो तुम्हाला. पूजा चालू आहे दीदीची, लाडकी दीदी पूजा करायली बाबा. इथं इथं लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे. हे अजून मोठं झाड होतं, हे खूप मोठं झाड होतं, अजून कट केले ते. हे बघा वेल, इथं वेलीला आम्ही लटकत होतो. आता वेल कमी झालेली आहे. तिकडं विहीर आहे, तिकडं मळा आहे तिकडं. आपली दीदी पूजा करायली.
ते नाही घेतला.
भाई अब जा रहे हैं अब घर को. अब हुआ महादेव दर्शन हो गया, अब चलने का है घर को. बहुत देर हुई, गाव तरफ जाने का है. तू मर दुसरी तू ए. तर भाई मी आमच्या मामाच्या प्लॉटमध्ये आलो आहे. अजून इकडं मामाचा मळा आहे का हे. अजून आमच्या कमलताईची मेहनत आहे इथं. तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडं मक्का लावलेला आहे, इकडं टमाटे, इकडं लिंबाचं झाड, इकडं कांदे, तिकडं कांदे, कोथिंबीर. अजून हे तिकडं फुलं आहे तो का हे फुलासोबत कमलताई, अजून लसूण, अजून बरंच काही का भरपूर मेहनत केलेली आहे इथं. एवढ्या एवढ्या जाग्यामध्ये भरपूर मेहनत केलेली आहे. इकडं बघू शकता आमच्या मामाचं कोटा आहे. हे बघा, आम्ही ह्या झाडावर चढत होतो लहान असताना.
गाय दाखव.
हे आमची गाय आहे. ते पूजा कुठं करत होतो ते आपल्या गायची ते ते जागा होती बघा कुठं तर असं पूजा करायची.
हे हेच आहे.
इथे इथं
कुठं? हां तिथं, हां त्या जागी पूजा करत होतो.
इथं उभं कमल इथं.
ए बघ. ए ये ये पिल्लू इकडे.
अजून हे आमची मायची मेहनत आहे थोडी.
मायची बायची फक्त.
माय हां सबस्क्राईब म्हण, सबस्क्राईब करा म्हणा. हां हां, Like like subscribe करा.
Subscribe.
लाईट सबस्क्राईब करा.
<laughs> सबस्क्राईब बन माय, सबस्क्राईब
Subscribe.
Subscribe
Subscribe.
<laughs> Like करायला, लाईक लाईक करा म्हणा.
लाईट करा, लाईट
Like like like
हां लाईट light मोठी आहे इथून. <laughs>
Light Like.
like.
हां का इकडं टमाटे लावलेले आहेत.
काय काय ते मंडळी उचलतच खूप आता जायना ना जायना.
आमची दिदी आहे. दिदी चाललो बाय. छोटा पाकिट. हे आमचं नागोबा, नागासाधू. <laughs> नागासाधू कुठं आहे? नागासाधू.
काढ काढ.
चला नागासाधू.
चला बस झालं.
एवढंच की नागासाधू भोंगळं नाही.
ते पोतं भेटून आणल्या बरं. काय उघडं ठेवल्या चांगलं तर पोतं ओलं कर.
ए नागासाधू बाय, चाललो.
बोललं तर नाव.
तिला कशाला मारलास तू? आता आजूळमधून चाललोय आपल्या आपल्या घरी, आपल्या माहेरला.
आणि कोणत्या फुलं त्याला
माहेरला चाले, आजूळला आलते माझे नातू, नातू आजूळला आलते.
हा हा
माहेरला चाले.
आता माहेरला चाल्यात, त्यांच्या माहेरला चाल्यात.
आता माहेरला.
नकर नातू जाताना नकर रडत्यात नकर.
माझी सासरवाडी कुठं आहे अजून?
तुमची सासरवाडी इकडे आहे.
कुठं आहे?
हे काय काय आहे.
हेच आहे पण होऊ शकणार रे राव, होऊ शकणार.
मोठे मोठे सगळी थोड खाली उतर की.
चला काय भांडे नागा बाबा.
अनिल मामा.
मामा होतो बी तुला. नागा बाबा, नागा बाबा आहे.
अनिल दादा, अनिल मामा.
नागा बाबा, नागा बाबा आहेस तू.
अनिल मामा.
तुला सोडून यावं लागते तिथं प्रयागराजमध्ये.
अनिल मामा तुम्ही.
आता इथं रोप आहे, रोप घेऊन जायचं आहे कांद्याचं.